आज आपण करूया आंबट गोड तिखट चटपटीत आणि रसरशीत असं आवळ्याचं लोणचं. तर आज हे लोणचं बनवण्यासाठी मी तेलाचाही वापर केला नाही आहे आणि साखरेचाही वापर केला नाही आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, कशी करायची लगेच पाहूया. आवळ्याचं लोणचं करण्यासाठी इथे मी आवळे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. आवळे व्यवस्थित पुसून कोरडे करून घेतले ना की लोणचं जास्त दिवस टिकायला मदत होते. तसंही हे लोणचं इतकं टेस्टी होतं ना की अगदी काही दिवसातच संपून जातं. तर आता हे सगळे आवळे आपण कुकरमध्ये साधारण 3 ते 4 शिट्ट्या होईपर्यंत व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. मी जे आवळे घेतलेत ते खूप जास्त मोठे नाही आहेत. तुमच्याकडे जर मोठे आवळे असतील तर आणखी एखादी शिट्टी तुम्ही जास्तीची घेऊ शकता. आता इथे गूळ देखील आपण मोजून घेऊया. तर इथे मी किसलेला गूळ वापरत आहे. तुमच्याकडे जर गूळ पावडर असेल ना तर ती मात्र वापरू नका, कारण गूळ पावडर वापरून केलेलं लोणचं जास्त दिवस टिकत नाही, त्याला बुरा येण्याचे चान्सेस असतात. चला आता इथे हा जो गूळ आहे तो बरोबर आपल्याला 400 ग्रॅम घ्यायचा आहे. म्हणजे या लोणच्याची जी चव आहे ना ती एकदम मस्त आंबट गोड अशी होते. खूप जास्त गोडही लागत नाही आणि खूप जास्त आंबटही लागत नाही. तर बरोबर 400 ग्रॅम एवढा गूळ इथे मी मोजून घेतला आहे. लोणच्यात घालण्यासाठी आपल्याला 2 चमचे कच्ची बडीशेप लागणार आहे. बडीशेप भाजलेली नसावी. बडीशेपची इथे मी भरड करून घेतलेली आहे. खूप जास्त बारीक त्याची पावडर करायची नाही आहे, थोडीशी जाडसरच कुटून घ्यायची आहे. चला आता कुकरची वाफ देखील गेलेली आहे. आवळे बघूयात थंड झाले असतील, म्हणजे थंड नाही अजून गरमच आहेत. तर आपण ह्याला ना बाहेर काढून ठेवूया, व्यवस्थित ह्याला थंड करून घेऊया. आणि थंड करून झाल्यानंतर लगेच आपण ह्याच्या फोडी करून घेणार आहोत. तर आवळे व्यवस्थित शिजले ना की ह्याची बी लगेच निघून येते आणि ह्याच्या फोडी देखील अगदी इझिली होतात. तर आता हे सगळे आवळे थोडे थोडे करून आपण मिक्सर जारमध्ये घालून वाटून घेणार आहोत. तर खूप जास्त आपल्याला ह्याची पेस्ट देखील करायची नाही आहे, थोडीशी जाडसरच अशी ठेवायची आहे. त्यामध्ये थोडेसे आवळ्याचे तुकडे जरी राहिले ना तरी काही हरकत नाही, ते खाताना दाताखाली खूप छान लागतात. आता यामध्ये हा जो आपण गूळ चिरून घेतला आहे तो घालूया. बडीशेपची जी भरड आहे ती 2 चमचे घालूया. तर या लोणच्याला रंग आणि तिखटपणा दोन्ही छान येण्यासाठी इथे मी एव्हरेस्टचा तिखा लाल घेतलेला आहे. तर हे कुठलं पेड प्रमोशन नाही आहे, तुमच्या घरात कुठलंही लाल तिखट असेल ना तर ते देखील तुम्ही वापरू शकता. 3 चमचे लाल तिखट घातलेलं आहे, साधारण 1 ते 1.5 चमचा आपलं साधं मीठ घातलं आहे, 1 चमचा काळं मीठ देखील घातलेलं आहे, म्हणजे लोणचं पाचक देखील होतं. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर पहा इथे आपल्याला गॅसची फ्लेम जास्त वाढवायची नाही आहे, नाहीतर काय होईल, गूळ जो आहे तो कॅरमलाइज होईल आणि मग जे लोणचं आहे त्याची टेस्ट बदलेल, चव बदलेल. त्यामुळे स्लो फ्लेमवरच आपल्याला हे लोणचं तयार करून घ्यायचं आहे. लोखंडी कढई किंवा ॲल्युमिनियमच्या कढईत हे लोणचं बनवायचं नाही, शक्यतो नॉनस्टिक कढई किंवा मग स्टीलची कढई तुम्ही वापरू शकता. लोणच्यातले हे सगळे जिन्नस छान एकजीव झालेले आहेत. गुळाचा देखील पाक तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं की हा जो पाक आहे ना किंवा ह्यातलं जे पाणी आहे ना, मॉइश्चर आहे, ते आपल्याला थोडं आटवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या ह्या लोणच्याची शेल्फ लाईफ जास्त दिवस टिकेल.
पाहिलं ना लोणच्याला रंग किती सुंदर आलाय. जसं जसं हे लोणचं शिजत जाईल ना तसा तसा या लोणच्याचा रंग छान असा गडद होत जाईल आणि मस्त लाल चुटूक असं हे लोणचं आपलं तयार होईल. तर पहा आता यातलं पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता इथे मी गॅसची फ्लेम बंद करते आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये 1 ते 1.5 मोठ्या लिंबाचा रस घालायचा आहे. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम बंद केल्यानंतरच आपल्याला यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस घातल्यामुळे एक तर हे लोणचं चटपटीत होतं आणि दुसरं म्हणजे हे लोणचं टिकण्यास देखील मदत होते. आता हे व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घेऊया आणि हे मिश्रण असंच आपण कढईमध्ये थंड करायला ठेवणार आहोत. जेव्हा हे लोणचं व्यवस्थित पूर्ण थंड होईल त्यानंतरच आपल्याला हे ग्लासच्या जारमध्ये भरून घ्यायचं आहे. तर पहा झालं आपलं मस्त आंबट गोड तिखट चटपटीत आणि रसरशीत असं आवळ्याचं लोणचं तयार. बघूनच सुटलं की नाही तोंडाला पाणी. तर लगेचच असं आवळ्याचं चटपटीत लोणचं तुम्ही देखील करून पहा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका साध्या सोप्या हेल्दी टेस्टी रेसिपीसह. तोपर्यंत घरचं खा आणि स्वस्त रहा. बाय.